मित्रांनो, तुमच्या रिक्वेस्टनुसार आपण लो बजेट प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. बैठे चाळीमध्ये हा फ्लॅट आपला असणार आहे. हा फ्लॅट टू बी एच केचा असणार आहे. निसर्गरम्य बदलापूरमध्ये विश्वसनीय गृहसंकुल म्हणून ह्या प्रोजेक्टला ओळखलं जातं. राधे गोविंद होम्स असं या प्रोजेक्टचं नाव असणार आहे. चारशे तीस रूमपैकी दोन टू बी एच के आणि दोन दुकानगाळे फक्त शिल्लक असणार आहेत. तर ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जर टू बी एच के घ्यायचं असेल तर लवकरात लवकर कॉल करा, कारण ऑलरेडी फ्लॅट सोल्ड आउट झालेले आहेत. फक्त दोनच फ्लॅट शिल्लक असणार आहे. बदलापूर वेस्टमध्ये आल्यानंतर साईगाव समर्थ चौकामध्ये हा आपला सुंदर असा प्रोजेक्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. हा प्रोजेक्ट लीगल प्रोजेक्ट असणार आहे. याच प्रोजेक्टमध्ये आपल्याला प्रत्येक फ्लॅटला सेपरेट गॅलरी दिलेली आहे. ग्रामपंचायतचं पाणी आणि बोरवेलचं पाणी या ठिकाणी चोवीस तास असणार आहे. पूर्णपणे टायटल क्लिअर हा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टला दोन वर्षे कंप्लीट झालेला आहेत. हा फ्लॅट बिल्डरने स्वतःसाठी ठेवला होता, पण त्यांना हा फ्लॅट आता विकायचा असल्यामुळे या फ्लॅटचा आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघू शकता, एकदम सेपरेट अशी गॅलरी या फ्लॅटला दिलेली आहे. हा टू बी एच केचा ॲक्च्युअल फ्लॅट असणार आहे. तुम्हाला पोझिशनच्या टायमिंगला या फ्लॅटला कलरचं काम आणि बाकीचं जे काही काम असेल ते करून भेटणार आहे. जाऊया आपण आता आतमध्ये. हॉलमध्ये आल्यानंतर बघू शकताय, खूप चांगल्या प्रकारचा हॉल या ठिकाणी बनवला गेलेला आहे. वरच्या साईडला फॉल सिलिंग आपल्याला करून भेटणार आहे. या प्रोजेक्टवर आपल्या नावाने सात बारा, टॅक्स पावती, मीटर सर्व काही आपल्याला भेटणार आहे. जाऊया आपण आता फर्स्ट बेडरूमकडे. बेडरूममध्ये आल्यानंतर बघू शकताय, अकरा बाय आठचा हा बेडरूम असणार आहे. बेडरूमला सुद्धा फॉल सिलिंग आपल्याला करून भेटणार आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला सांडपाण्याची सोय, सी सी टी व्ही कॅमेरे, वॉल कंपाऊंड असे अनेक प्रकारच्या सुविधा या प्रोजेक्टमध्ये बघायला भेटणार आहेत. तर हा फ्लॅट आपला टू बी एच केचा ॲक्च्युअल फ्लॅट आहे. किचनमध्ये आल्यानंतर बघू शकताय, किचनमध्ये आपल्याला हाफ स्टाईलमध्ये हा किचन भेटणार आहे. किचनच्या शेजारीच आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम असणार आहे. वरच्या साईडला पाण्याची टाकी ठेवण्यासाठी स्पेस आणि टाकी सुद्धा आपल्याला दिलेली आहे. या फ्लॅटची प्राइस जर बघायला गेले तर चौदा लाख पन्नास हजार मध्ये हा फ्लॅट असणार आहे. निगोशिएबल प्राइस असणार आहे. लोनची सुविधा सुद्धा या फ्लॅटवर अवेलेबल होणार आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट आवडला असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि साईटला व्हिजिट करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.